पुढची बातमी पण नव्या मंत्रिमंडळाच्या विस्तारासंदर्भातली आहे. नव्या मंत्रिमंडळाचा विस्तार झालाय. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला मंत्रिमंडळाचा विस्तार हा झालाय. मंत्रिमंडळ विस्तारात नव्या चेहऱ्यांना संधी मिळाली आहे, तर काही बड्या नेत्यांना डच्चू मिळालाय. एकीकडे नाराजीची चर्चा असताना दुसरीकडे महायुतीत मंत्रिपदासाठी अडीच अडीच वर्षांचा फॉर्म्युला ठरलाय. अडीच वर्षांनंतर इतर आमदारांना संधी दिली जाईल, त्यामुळे काही जणांना पद सोडावं लागेल. शिवसेनेत नव्या मंत्र्यांकडून प्रतिज्ञापत्र देखील लिहून घेण्यात आलंय. त्यामुळे जुन्यांचा पत्ता कट झाला असला तरी अजूनही काही जणांनी आशा सोडलेली नाहीये असं बोललं जात आहे.
एक पक्षाचा एक निर्णय घेतलाय, अडीच वर्षाचं मंत्रीपद, जो काम करेल तो पुढे जाईल आणि त्यामुळे आम्ही पक्षाने ठरवलेला तो निर्णय आहे. त्यामुळे मला वाटतं अनेक लोकांना संधी देऊ शकतो आणि खऱ्या अर्थाने माझी भूमिका स्पष्ट आहे की जे पद, जो विभाग ज्याला मिळेल त्याला पूर्ण न्याय दिला पाहिजे.
परफॉर्मेंस ऑडिट ये निश्चित रूप से हर मंत्री का करेंगे और परफॉर्मेंस ऑडिट में जहां ये ध्यान में आएगा कि मंत्री उचित काम नहीं कर रहे, उस समय उस मंत्री का पुनर्विचार किया जाएगा.
दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवारांनीही अडीच अडीच वर्षांच्या फॉर्म्युलाला दुजोरा दिलाय.
आज आता मंत्रिमंडळामध्ये सगळ्यांनाच वाटतं मला मंत्रिमंडळामध्ये संधी मिळावी. जागा मर्यादित असतात, सगळेच ताकदीचे असतात, सगळेच योग्यतेचे असतात. पण साधारण मागच्या वेळेस ज्यावेळेस आपण सरकारमध्ये गेलो त्यावेळेस दीड वर्षाची कारकीर्द ही काहींना मिळालेली आहे. या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये साधारण डोक्यामध्ये आम्ही लोकांनी असं ठरवलेलं आहे, काही अडीच अडीच वर्षाकरता काहींना संधी द्यायची, म्हणजे अनेक मंत्री आणि राज्यमंत्री त्याच्यामध्ये सामावून घेतले जातील.